माथेरान बंदनंतर प्रशासनाच्या माध्यमातून सर्व व्यावसायिक यांना शिस्त लावण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे आग्रही आहेत. एकोणीस मार्च रोजी माथेरान सुरू झाल्यानंतर अश्वपालक यांनी आमदारांकडे धाव घेऊन आपल्या व्यवसायावर नवीन नियमाने गदा आल्याची तक्रार केली होती. दरम्यान माथेरानचे प्रवेशद्वार असलेल्या ठिकाणी व्यवसाय करणारे अश्वपालक, हातरिक्षा चालक, कुली आणि ई रिक्षा चालक यांच्या स्टँडबद्दल निर्णय घेण्यासाठी प्रशासनाचे अधिकारी यांच्यासह दस्तुरी येथे भेट दिली. ही पाहणी भेट झाल्यानंतर आमदार महेंद्र थोरवे यांनी एम टी डी सीमध्ये घोडेवाले आणि प्रशासन यांची बैठक घेतली. त्यावेळी घोडेवाल्यांनी नवीन ठिकाणी घोडे बांधण्यास सुरुवात झाल्यापासून दिवसाला जेमतेम सतरा अठरा घोडे यांना व्यवसाय मिळत आहे. त्यामुळे पर्यटकांना माहिती देण्यासाठी घोडेवाले यांना पार्किंगमध्ये जाण्याची परवानगी द्यावी अशी मागणी केली. शेवटी प्रत्येक दिवसाला पाच घोडेवाले हे पार्किंगमध्ये ठरवून दिलेल्या जागी पर्यटकांना माहिती देतील. त्याच ठिकाणी कुली हमाल आणि रूम भरणारे तरुण यांना देखील जागा निश्चित करून देण्याचे निश्चित करण्यात आले. यावर काही मते असल्यास पुढील आठवड्यात पुन्हा माथेरान येथे पर्यटनाला शिस्त लावण्यासाठी आपण येणार असल्याचे आश्वासन आमदार थोरवे यांनी दिले.
काही सूचना या संदर्भात घोडेवाल्यांना असतील, कुली असतील, त्याच्यानंतर रिक्षावाले असतील, या सगळ्यांनाच आपण गाईड असतील, या सगळ्यांना या ठिकाणी जी नियमावली दिलेली आहे याच्यामध्ये काही ग्रामस्थांच्या सूचना सुद्धा आपण त्या ठिकाणी आपण घेतलेल्या आहेत आणि काही जर त्या सूचनात बदल करायचे असतील तर ते बदल सुद्धा आपल्याला करता येतील. दर वीकला अजून एक पुढच्या वीकला सुद्धा मी या ठिकाणी येणार आहे, जेणेकरून आपल्याला जर त्यांच्यामध्ये काही समस्या असतील तर त्या समस्या आपल्याला त्या ठिकाणी सोडवल्या जातील, जेणेकरून माथेरानचे घोडेवाले आणि ग्रामस्थ सगळे एकत्रपणे आपण येऊन माथेरानच्या पर्यटनाला चालना देण्याचं काम एकत्रपणे करायचे आहे, अशा पद्धतीच्या सूचना या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत.
Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ, माथेरान.